नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Jalna taluka police ठाण्याच्या हद्दीत असलेल्या चौधरीनगर भागात जुगार अड्ड्यावर तालुका पोलिसांनी रात्री छापा मारून तब्बल 2,58,470 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जालना तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेले चौधरीनगर भागात अवैधपणे जुगार सुरू असल्याची गुप्त माहिती तालुका पोलिसांना मिळाली होती. त्यावरून तालुका पोलिसांनी आपल्या फौजफाट्यासह चौधरीनगर येथील विठाई डेअरीच्या पाठीमागे मोकळ्या जागेत अवैधपणे जुगार खेळला जात असताना तालुका पोलिसांनी छापा टाकत 5 जुगाऱ्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळ असलेल्या 4 दुचाकी, 1400 रुपये नगदी आणि मोबाईल असा एकूण 2,58,470 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक घनश्याम अंतरप, पोलीस कर्मचारी PB Baware, Vilas Atole, police कर्मचारी दुमारे यांनी केली आहे.
काल काही चौधरीनगर परिसरामध्ये जुगार पत्त्यावर काही धाड टाकली, काय कारवाई सर?
काल आम्हाला रात्री एक गोपनीय बातमी आली की काही इसम चौधरीनगर विठाई डेअरीच्या मागं आर्यन ट्रॅकच्या वॉल कंपाऊंडच्या बॅक साईडला चौधरीनगर येथे मोकळ्या जागेत काही इसम विनापरवाना जुगार पत्ते खेळत असल्याची आम्हाला गोपनीय बातमी मिळाली होती. त्यानुसार आम्ही वरिष्ठांना सदरची माहिती दिली व आमच्या स्टाफला बोलवून तर आम्ही कारवाई केली. त्या कारवाईमध्ये एकूण 5 आरोपी पकडले गेले. तर कारवाईत त्यांच्याकडून कॅश मुद्देमाल आणि वाहनं तसेच मोबाईल असा रक्कम आम्ही जप्त केलेली आहे. नमूद इसमांवर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. एकूण त्याच्यामध्ये मोबाईलची किंमत आहे 52,000चे मोबाईल, तसेच 2,05,000ची वाहनाची किंमत आणि 1470 कॅश असा मुद्देमाल आम्हाला एकूण असा 2,58,470 रुपयाचा आम्हाला मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्यानुसार आम्ही काल गुन्हा दाखल केलेला आहे. तर गुन्ह्याचा तपास चालू आहे. सदर कारवाई आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी साहेब, तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी साहेब, तसेच आमचे माननीय पोलीस निरीक्षक साबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व स्टाफनी कारवाई केलेली आहे. तपास चालू आहे.
गणेशोत्सवात भाविकांना धार्मिक सांस्कृतिक मेजवानीचा आनंद देणाऱ्या श्री अनोखा गणेश मंडळाच्या उपक्रमांना रोटरी क्लबचे सहकार्य राहील अशी हमी रोटरी क्लब ऑफ जालना सेंट्रलचे अध्यक्ष डॉक्टर आशुतोष सोनी यांनी दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील श्री अनोखा गणेश मंडळाच्या बाप्पाची महाआरती डॉक्टर आशुतोष सोनी आणि डॉक्टर निलेश सोनी यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अजय जगदीश भारतीया, अध्यक्ष रितेश मिश्रा, अतुल मंत्री, कार्याध्यक्ष संजय अग्रवाल, बबलू सारस्वत, हर्षद चोरडिया, राजकुमार दायमा, पुरुषोत्तम भक्कड, किशोर अग्रवाल, नितीन मुथा, गणेश तिवारी, गणेश अग्रवाल, पापा लुनिया, महावीर मर्लेचा, रोहित भुरेवाल, गणेश भुरेवाल, श्याम भुरेवाल आदींची उपस्थिती होती. डॉक्टर निलेश सोनी यांनी जल्लोष आणि अभिनव उपक्रम राबवत असलेल्या श्री अनोखा गणेश मंडळाने महाआरतीची संधी दिल्याबद्दल आभार मानले, तसेच मंडळाला सदैव सहकार्य करणार असल्याचं सांगितलंय. यावेळी मंडळाच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी मंडळाच्या सदस्यांसह भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
महादेव कवर लाडला आगथारा इंदर परियोनाचे गिरत सिंदूर तारे अगर चढाऊ देवा नर नारे तारे पूजा करे महादेव कवर लाडला आगथारा इंदर परियोनाचे मैदान सेवलो गजानंद देवा आओ जे गजानंद भाई मारे डावे भुजा तारे सोंड बिराजे देवा जेमनी भुजा पुस्तक साजे महादेव.
गणपति जी की ओर से आह्वान करता हूँ कि सभी गणेश भक्तों की मनोकामना पूरी करें। और जगदीश जी भरतिया, रितेश जी मिश्रा, इन्होंने हमको यहाँ पे बुलाया और आरती का मौका दिया, उसके लिए मैं उनका धन्यवाद देता हूँ।
जालना जिल्ह्यातील ग्राहकांना महावितरण कंपनीकडून चुकीची वीज बिले देऊन आणि तब्बल 2 दशकापूर्वीच्या थकबाकीचा मनमानी बोजा लावल्याची गंभीर बाब समोर आली आहे. त्यामुळे सणासुदीच्या काळात हजारो कुटुंबे अंधारात ढकलली गेली आहे. या अन्यायकारक कारवाई विरोधात जिल्हा ग्राहक मंचाचे वकील ॲडव्होकेट महेश धन्नावत यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल केली असून तातडीने चौकशी करून त्रस्त ग्राहकांना दिलासा द्यावा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनात ॲडव्होकेट धन्नावत यांनी म्हटले आहे की एका ग्राहकाचे प्रति महिना सुमारे 3 ते 3,500 रुपयांचे वीज बिल असताना अचानक त्याला 5 लाखांपासून 10 लाख रुपयापर्यंतची थकबाकी लावण्यात आली आहे. हे वीज बिले भरणे अशक्य असून कोणतीही पूर्वसूचना न देता थेट जुन्या थकबाकीचा समावेश केल्याने थकबाकीदारांची संख्या झपाट्याने वाढत आहे.
ग्राहक आयोगाच्या अनेक निर्णयांनुसार अशा प्रकारची बिले शून्य आणि अमान्य ठरवण्यात आली आहेत. एवढेच नव्हे तर जुन्या मीटरवरील थकबाकी नव्या मीटरवर वळवू नये असा आदेशसुद्धा ग्राहक तक्रार निवारण आयोगाने दिला असताना महावितरणने त्याकडे दुर्लक्ष केले आहे. अनेक घरगुती ग्राहकांना 2 ते 5 लाख रुपयांची अवास्तव बिले येत असल्याचं निदर्शनास आल्याचं त्यांनी म्हटलं आहे. या सर्व विषयास अनुसरून येणाऱ्या काळात महावितरण विरोधात मोठे जन आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा सुद्धा यावेळी ॲडव्होकेट महेश धन्नावत यांनी दिलाय. यावेळी त्यांच्यासोबत ॲडव्होकेट महेश गाडेकर यांची उपस्थिती होती.
महावितरणाच्या गलथान कारभारामुळे वाढीव बिलं किंवा मीटर हे करणं किंवा मग आता मागच सावरकर चौकामध्ये एक जणाचा निष्काळजीपणाने मृत्यू झाला, काय सांगाल?
मी असं सांगेल की गणपती सण येणार होतं, याबद्दल महावितरण कंपनीला माहीत होतं. त्यांनी यासाठी काय नियोजन केलं? महानगरपालिकेला कोणते पत्र दिले का? नसेल दिले तर मग मोठे गणपती येणार होते, त्यांना माहीत होतं, ते वायर संदर्भात त्यांनी प्रिकॉशन्स का घेतले नाही? त्यांनी वायर हटवण्यासाठी कारवाई का केली नाही? जे वायर होते ते जुने वायर होते, ते नवीन वायर कधी टाकलेले आहे? ते आता जे सावरकर चौकमध्ये एक जण दगावला, त्यासाठी त्याची जबाबदारी चीफ इंजिनियरने घेऊन स्वतः राजीनामा दिला का? हे सर्व प्रश्न आपल्या समोर उपस्थित होतात. आता जर बघितलं तर त्यांचं फक्त महावितरण काम पैसे वसूल करण्याचं चालू आहे. जुने मीटर असेल, बिलं असेल, त्यावर जुना कोणातरी आधी तुमच्या पिढीने पिढी 10 वर्ष 15 वर्षापूर्वी किंवा 5-10 वर्षापूर्वी घेतलेल्या लोकांची बिलं ते त्यामध्ये वर्ग करत आहे आणि मोठा बिल माणसाला देत आहे जे भरणं अशक्य आहे. आणि मग स्वतः न काढता औरंगाबादचं पथक बोलवतात आणि मीटर कट करत आहे. म्हणजे अराजकता पसरवत आहे आणि दंडेलशाहीने ते बिल वीज वसूल करण्याचं कार्य चालू आहे. आणि आता तर बघितलं तर मी आता मला अनेक सोसायटीचे फोन पण आले, बरेच लोकांचे काय ते मीटर ते नाव विचारता बदलून टाकले. त्यात ऑप्शन दिलेलं आहे की तुम्हाला स्मार्ट मीटर बसवायचं का ना बसवायचं, पण ते कुणाला विचारत नाही आणि डायरेक्टच बदलून टाकत आहे आणि लोकांच्या अज्ञानतेचा फायदा ते महावितरण घेत आहे. तर महावितरणने यासाठी काही ना काही प्रयत्न करणं गरजेचं आहे, नसता मोठा एक उद्रेक होईल आणि ऊर्जा मंत्रीने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आम्ही कलेक्टर मॅडमकडे सुद्धा एक पत्र दिलं की हे पैसे वसुली सणासुदीचे करू नका आणि जर करायचं असलं तर जे रेग्युलर बिल भरतात त्यांना भुर्दंड का? आता एक ग्राहक मंचाचं माझ्या फेवरचा एक निर्णय पण आलं होतं, ज्यामध्ये त्या माणसाचं जुनं बिल होतं कोणत्या तरी दुसऱ्या जागेचं, ते म्हणतात की तुम्ही तो भरला नाही तर तो बिल या जागेवर तुमच्या मीटर बंद करू आणि हा मीटर सुद्धा कट करू. मग मी ग्राहक आयोगात गेलो आणि ग्राहक आयोगात त्या मीटरवर वर्क करू नये म्हणून आम्हाला आमच्या फेवरचा ऑर्डर मिळालेला आहे. आणि आता कमीत कमी 100 ते 150 केसेस मी ग्राहक आयोगात दाखल केलेले आहे. एका प्रकरणात तर मी एका दिवसात स्टे सुद्धा घेतलेलं होतं की वीज बिल ज्याचे कट केली होती ते परत जोडून घेतलेले आहे. पण हे सर्व लोक त्रस्त आहे, यांना खर्च येतो, ग्राहक आयोगात जावं लागतं, हे जावं लागतं. पण जर महावितरण कंपनीने याकडे लक्ष दिलं आणि कलेक्टर साहेबांनी लक्ष दिलं तर हे विद्युत मीटर संदर्भात जे वाद चालू आहे ते बंद होणार आणि लोकांना सण चांगल्यारीत्या साजरा करता येईल. आणि यासाठी ऊर्जा मंत्र्यांनी जालन्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आपले राजकारणी जे लोक आहे, आमदार, खासदार, माजी आमदार, माजी मंत्री, हे सर्व लोकांनी याकडे व्यक्तिशः लक्ष द्यावे ही नम्र विनंती मी सर्वांना करत आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.